solapur महानगरपालिकेने महानगरपालिकेतील रिक्त जागांसाठी अनेक पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवून घेतले असून त्यांनी परीक्षा पद्धती ही टाटा कंपनीकडे सोपवण्यात आली असून टाटा कंपनीने कोणाचाही विचार न करता सगळ्यांच्या परीक्षेच्या तारखा जाहीर केल्या असून solapur मधील बहुतांश परीक्षार्थींचे क्रमांक सीट हे पुणे किंवा मुंबई तसेच लांब लांब ठिकाणी देण्यात आले आहे. त्यांचे सेंटर पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये टाकण्यात आले असून या कारणांमुळे घोटाळा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून solapur आतील परीक्षार्थींमध्ये काही परीक्षार्थी हे अपंग असून तसेच काही स्त्रिया, महिला तसेच अनेकांचा समावेश आहे. यानुसार तर यावर आयुक्तांनी काहीतरी केलं पाहिजे असे आवाहन नगरसेवक जामगुंडे यांनी केले आहे.
solapur महानगरपालिकेमधील रिक्त जागा भरण्यासाठी महानगरपालिकेनं जे अर्ज मागून परीक्षा पद्धती तयार केलेली आहे त्यामध्ये ती सगळी पद्धत त्यांनी त्या टाटा कंपनीकडे सोपवण्यात आलेली आहे.
अहो, पण बाहेर तुम्ही आहेतच किती बिबटे? ठीक आहे, पण तुमचे येते त्यांच्याकडे तुम्ही बाहेर कुठं घेताय?
पण कंपनीने म मन मानेल त्या पद्धतीनं सगळ्यांच्या परीक्षेचे तारखा जाहीर केल्या असून solapur आतल्या बहुसंख्य लोकांचे नंबर्स, परीक्षेचे ठिकाणं ही परगावी देण्यात आलेली आहे.
ठीक आहे, इथले प्रॉपरचे नाही आहे. काही इथं, काही तिकडं, काही तिकडं, काही हा.
त्यामुळे हे सगळ्याला अडचणीचं ठरणार आहे. सो ज्या ज्या solapurच्या लोकांनी अर्ज केलेला आहे त्यांना solapurामध्ये घ्या आणि ज्या परगावच्या लोकांनी अर्ज केलेला आहे त्यांचं त्यांच्या त्यांच्या ठिकाणी घेतल्यास सगळ्याला सोयीस्करता निर्माण होईल.
पण सोबतच्या त्याच पदावरचे कुठं निम्मे.
पण अशा पद्धतीने solapurच्या लोकांना परगावी पाठवायचं आणि परगावच्या लोकांना solapurात आणून परीक्षा घ्यायचं, ही विचित्र पद्धत त्यांनी अवलंबलेली आहे. यामुळं पुन्हा घोटाळे निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण हे घोटाळे आत्तापासून सुरुवात झाली म्हणजे भविष्यात या घोटाळ्याचा कळस निर्माण होईल. म्हणून आम्ही आता सूचना करतोय त्या क-, सदर कंपनीला महानगरपालिकेनं सांगून solapurच्या स्थानिक लोकांच्या परीक्षा स्थानिक ठिकाणीच घेण्या घ्याव्यात आणि परगावच्या लोकांसाठी वेगळी व्यवस्था करावी त्यांच्या त्यांच्या गावची, असं आमचं मत आहे. आयुक्तांना कळत नाही का? सगळ्यांचं आयुक्ताकडेच हे सगळे रिपोर्ट जातात ना. एवढ्या मोठ्या वृत्तपत्रात आता तुम्ही एवढं मोठं चॅनल आहे, एवढं मोठं चॅनल सांगितल्यावर तुम्ही काय खोटं बोलणार आहे का? आम्ही बोलतोय, तू हे बाईट जाईल ना, ते कर्तव्यदक्ष असेल तर हे बाईट ऐकून काम करतील, असं आमचं आमची धारणा आहे. हे किती सांगणार तुम्ही, किती लोकांच्या सांगणार? शहरातल्या बहुसंख्य लोकांचं असं झालेलं आहे. पण ही पद्धत पूर्णपणे चुकीची आहे. हा, हा मला तर आम्हाला तर असा वाटतो की हा बेबनाव वाटतो या पद्धतीचा.